Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
ग्रामपंचायत सरई येथे गांधी जयंतीनिमित्त महाश्रमदान व विविध शालेय स्पर्धा संपन्न. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील ग्रामपंचायत सरई येथे गांधी जयंतीचे औचित्य साधून स्वच्छता ही सेवा 2025 या अभियानांतर्गत युवा मित्र संस्था सिन्नर व रिलायन्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच ग्रामपंचायत सरईच्या सहकार्याने महाश्रमदान व विविध शालेय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या घोषवाक्यावर आधारित हा उपक्रम राबविण्यात आला. या अंतर्गत गावातील मुख्य रस्ते, शाळा, अंगणवाडी व शासकीय इमारती परिसराची स्वच्छता करण्यात आली. महाश्रमदानात गावातील ग्रामस्थ, युवकवर्ग, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, महिला बचतगट सदस्य, उमेद पदाधिकारी, शालेय विद्यार्थी व शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत गावाच्या स्वच्छतेसाठी मोलाचे योगदान दिले. एक दिवस, एक तास, एक साथ या घोषवाक्याने जनजागृती करण्यात आली. महाश्रमदानानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूने निबंध व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. विजेत्या विद्यार्थ्यांना युवा मित्र संस्था व रिलायन्स फाउंडेशनतर्फे बक्षिसे देण्यात आली, तर इतर स्पर्धकांना प्रोत्साहनपर पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे सरपंच माननीय किशोर हिवरकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून युवा मित्र संस्थेचे प्रकल्प समन्वयक भावेश शिंदे उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, स्वच्छता हा केवळ एक उपक्रम नसून प्रत्येक नागरिकाची नैतिक जबाबदारी आहे. हा उपक्रम एक दिवसापुरता मर्यादित न राहता नागरिकांच्या मनोवृत्तीत बदल घडवणारा ठरावा. आगामी पिढीसाठी स्वच्छ व निरोगी वातावरण निर्मितीसाठी श्रमदान संस्कृती दृढ होणे अत्यावश्यक आहे. कार्यक्रमाचे नियोजन युवा मित्र संस्थेच्या प्रतिनिधी सौ सुनंदा अभय पुडके यांनी केले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे, राळेगाव तालुका प्रतिनिधी प्रवीण पन्नासे.